आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना तो आम्हाला दिसतोय. हा पुढे आम्हाला कायम टिकवायचा आहे, कायम तो ठेवायचा आहे आणि म्हणून आपल्याला महायुतीच्या पाठीशी उभं राहायचं आहे. कुठेही खोट्या नाट्या प्रचाराला त्या ठिकाणी बळी पडू नका. मी अल्पसंख्याक समाजाच्या करता जसं मार्टी आणलं तसं अल्पसंख्याक समाजाच्या करता मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल एक हजार कोटी रुपये केलं. त्याला गॅरंटी सरकारची पन्नास का साठ कोटी रुपये होती, तो प्रस्ताव पुन्हा आणला. आता सहाशे कोटीची गॅरंटी दिली. समाजातल्या गरीब घटकातल्या सगळ्या मुलांना मुलींना मदत झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहता पाहिजे, अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून आम्ही सर्व जाती धर्माला न्याय देणारी माणसं आहोत. आमची सेक्युलर विचारधारा आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळे कुणी कुणी कधी कधी काय काय म्हणतं, अरे हे कसं होणार आहे, होणार, आम्ही ते करणार, आज आम्ही करून दाखवलेलं आहे, उद्या पण त्याच्यामध्ये आम्ही भरच घालणार, तुम्ही काळजी करू नका. उलट मी काल बुलढाण्याला परवा गेलो होतो तर काही काही जण चुकीचं बोलतात, कुठल्या कुठल्या समाजाला डोळ्यासमोर ठेवून काही वेडवाकडं बोलतात. आपल्याला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेडवाकडं बोलायला अधिकार दिलेला नाही. संविधानाने तुम्हाला विचारधारा मांडता येईल, तुमचं मत मांडता येईल, तुम्हाला जे सांगायचं ते सांगता येईल, पण तुम्ही सांगत असताना कुठल्या तरी इतर समाजाला, जातीला, धर्माला कुठंतरी तुम्ही कमी लेखत असाल, तुम्ही त्यांना दोष देत असाल, त्यांच्यावर टीका टिप्पणी करत असाल तर हेही चालणार नाही. शेवटी प्रत्येकाला एकमेकाचा आदर पण ठेवला पाहिजे. सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असावा हे चव्हाण साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्या रस्त्याने आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांची आठवण आणि शिकवण कधी आपल्याला विसरता कामा नये. त्याच्यामुळं काही जण चुकीचं बोलले याचा अर्थ महायुतीचं ते मत नाही. मध्ये तटकरे साहेबांनी पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते क्लिअर सांगितलेलं आहे आणि मी पण सांगतो, यामध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका योग्य पद्धतीनं, योग्य भाषेत, योग्य शब्दात वापरण्याचा अधिकार आहे. पण कुणी वेडेवाकडे प्रकार केले तर त्यांना कायदा त्यांचं काम त्या ठिकाणी करेल. जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये अंतर पडून द्यायचं नाही. जातीय सलोखा ठेवायचा, एकी ठेवायची, जी वर्षानुवर्ष तुम्ही सगळेजण ठेवत आलेला आहात तशा पद्धतीनं आपण एकी टिकवली तरच आपला देश पुढे जाणार आहे, तरच आपला महाराष्ट्र पुढे जाणार आहे. हे कदापि आपण कोणी विसरता कामा नये, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा मोठ्या संख्येने माझ्या मायमाऊली आल्या, काही माझे बांधव आले आणि एक चांगला कार्यक्रम इथं आदित्य आणि त्यांच्या सगळ्या त्यांच्या टीमनी आयोजित केला. त्याबद्दल तमाम माझ्या मायमाऊलींना, माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तर मित्रांनो, अजित पवारांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या May Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.